जिंदगी की हर कामयाबी के पीछे होता है clear thought, clear action, clear deed. My clear choice, clear water.
Lok Sabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहर पोलीस स्टेशन हद्दीतील अर्थे करवंद गावासह शिरपुरात पोलीस दलातर्फे रूट मार्च. रूट मार्चमध्ये पोलीस अधिकाऱ्यांसह दोनशे बावन्न अंमलदारांनी घेतला सहभाग. तीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी शहर पोलीस स्टेशन हद्दीत लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने पोलीस दलातर्फे काढण्यात आलेल्या रूट मार्चचा शहर पोलीस ठाण्यात रात्री उशिरा समारोप करण्यात आला. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने शिरपूर शहर पोलीस स्टेशन हद्दीत कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी, तसेच समाजकंटकांवर व गुन्हेगारांवर वचक राहून निवडणुका भयमुक्त वातावरणात पार पडाव्यात, याकरिता धुळे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, पोलीस उपअधीक्षक ऋषिकेश रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली शिरपूर शहरासह तालुक्यातील अर्थे, वाघाडी, करवंद, आमोदा गावात रूट मार्च काढण्यात आला. या रूट मार्चमध्ये शहर पोलीस निरीक्षक कांतीलाल पाटील, पीएसआय हेमंत खैरनार, संदीप दरवडे, गणेश कुटे, सुरेश सोनवणे, रोशन निकम, महिला पीएसआय छाया पाटील यांच्यासह शहर पोलीस ठाण्याचे अंमलदार, बीएसएफचे एक अधिकारी, त्रेचाळीस जवान, सीआयएसएफचे दोन अधिकारी, अडतीस जवान, एसआरपीएफ ग्रुप क्रमांक तेरा गडचिरोलीचे तीन अधिकारी व एकाहत्तर जवान शस्त्रे, लाठी, हेल्मेट व वाहनासह सहभागी झाले होते. याआधी एकोणतीस एप्रिल रोजी तालुका पोलीस स्टेशन हद्दीत पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वात रूट मार्च काढण्यात आला. त्यानंतर आज शहर पोलीस स्टेशन हद्दीत रूट मार्च काढण्यात आला.